न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
विक्रीस बंदी असलेला 4 किलोग्रॅम गांजासह 1,09,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह 2 आरोपीस अटक. shrirampur शहर पोलिसांची कामगिरी. दिनांक 7 मे रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास बळगट चौक, वार्ड नंबर 7, shrirampur येथून एका चारचाकी वाहनातून गांजा हा अंमली पदार्थ घेऊन जाणार आहेत अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने police निरीक्षक नितीन देशमुख यांनी तात्काळ उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या परवानगीने तात्काळ सदर ठिकाणी सापळा लावला आणि बातमीतील वर्णनाप्रमाणे चारचाकी वाहन येता सदर वाहनास थांबवून त्यामधील इसमास त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव स्वप्नील संजय क्षत्री, वय 37 वर्ष, राहणार कळसकर, जिल्हा परिषद शाळा, चैतन्यनगर, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. सदर इसमाची आणि त्याच्या गाडीची पंचांसमक्ष झडती घेतली असता सदर गाडीच्या डिक्कीमध्ये विक्रीस बंदी असलेला गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. सदर गांजाबाबत आणि वाहनाबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचे वाहन हे साथीदार सत्येंद्र शिवाजी रणमाळे, वय 52 वर्ष, राहणार बारी शिंगवे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक याचे असल्याचे सांगून सदरचा गांजा हा आम्ही दोघांनी मिळून shrirampur येथे विक्रीकरिता आणल्याचे सांगितले आणि सदर गांजा बाळगण्याबाबत आमच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे सांगितले. त्याच्या साथीदाराबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने साथीदार सत्येंद्र रणमाळे हा shrirampur बस स्टँड येथे थांबला असल्याचे सांगितल्याने सदर ठिकाणाहून त्यास ताब्यात घेतले. तरी त्यांच्याकडे मिळून आलेला मुद्देमाल 59,000 रुपये किमतीचा 4.43 किलोग्रॅम वजनाचा हिरवट रंगाचा सुकलेला पानांचा गांजा, 50,000 रुपये किमतीची ग्रे रंगाची मारुती सुझुकी सेलेरिओ, एकूण 1,09,000 रुपये किमतीचा मुद्देमाल police निरीक्षक नितीन देशमुख यांनी पंचांसमक्ष सविस्तर पंचनामा करून जप्त केला आणि नमूद आरोपींवर shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 490/2025 NDPS act 1985चे कलम 8 क 20 ब ब प्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना नमूद गुन्ह्यात अटक केली. माननीय न्यायालयाने त्यांना दिनांक 11 मे रोजीपर्यंत police कस्टडी रिमांड मंजूर केले आहे.
गोपनीय बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली होती की shrirampur शहरातील सरस्वती कॉलनी ते सिद्धिविनायक चौक जाणाऱ्या रोडवर एक ग्रे रंगाच्या मारुती सुझुकी सेलेरिओ गाडीमध्ये अंमली पदार्थाची वाहतूक केली जाते म्हणून. त्यानुसार आम्ही पंच पथकासह तिथे सदर ठिकाणी बळघाट हॉस्पिटल समोर सापळा रचला असता एक ग्रे रंगाची मारुती सेलेरिओ गाडी येताना दिसली. सदर गाडी अडवून पंचासमक्ष खात्री केला असता गाडीमध्ये गांजा सदृश अंदाजे 4 किलो वजनाचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्या सदरबाबत पंचासमक्ष ते कारवाई केलेली आहे. गाडी चालवणाऱ्या गाडीत उपस्थिती समनामे स्वप्नील क्षत्रिय, राहणार संगमनेर, तसेच त्याच्यासोबत आलेला इसम नामे सत्येंद्र रणमाळे अशा दोघांना काल ताब्यात घेण्यात आलेले. गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येते.
सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक shrirampur वैभव कलवर्मे, उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील सहाय्यक police निरीक्षक गणेश जाधव, police उपनिरीक्षक रोशन निकम, police उपनिरीक्षक समाधान सोळंके, police उपनिरीक्षक दादाभाई मगरे, police उपनिरीक्षक दीपक मेढे, police Naik Sharad Ahire, police constable Sampat Bade, Sambhaji Kharat, Machhindra Katkhade, Amol Padole, Ajit Patare, Akbar Pathan, Ajinath Andhale, Rahul Paul, Sachin Dukale, Ravindra Abhang, Amol Gaikwad, Sagar Bansode, सहाय्यक फौजदार चालक राजेश सूर्यवंशी, police कॉन्स्टेबल चालक बाळासाहेब गिरी, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरग यांनी केली असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक गणेश जाधव हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, shrirampur.